तोडकरी वस्ती बाळे येथे लाडक्या बहिणींचा जल्लोष कार्यक्रम मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. आनंद भवर यांच्या संपर्क कार्यालयातून जवळपास 1300 महिलांनी लाडक्या बहिणी योजनेचा फॉर्म भरलेला होता. यातील अनेक महिलांनी आनंद भवर यांना राख्या बांधून आपण लवकरच नगरसेवक व्हावी अशी इच्छा व्यक्त केली. तसेच फटाक्याची आतिषबाजी करून पेढे वाटण्यात आले. यावेळी त्यांच्या पत्नी अलका भवर, नागनाथ पाटील, राजाभाऊ आलुरे, अमोल झाडगे यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
तुम्ही पाहत असाल, मला वाटतं 43 दिवस मी इथे ठाण मांडलो होतो फक्त आपल्या बहिणींना न्याय द्यायसाठी. ह्या योजनेतून कोणीही वंचित राहणार नाही या उद्देशानं आपण जवळजवळ 1350 फॉर्म सबमिट केले आणि ते सक्सेसफुली सगळ्यांना त्याचा फायदा सुद्धा मिळणार आहे. काही थोडं आता यतींद्र पांढरे म्हटल्याप्रमाणे बोटावर मोजण्याएवढी फॉर्म मला वाटतं बँक अकाउंट लिंक नसल्यामुळे, आधार कार्ड लिंक नसल्यामुळे तांत्रिक बाबी या आहेत. ह्या सुद्धा तांत्रिक बाबी आपण बँकेशी संपर्क करून प्रत्येक महिलांच्या अकाउंटवर पैसे कसे येतील याचा पाठपुरावा आपण करणार आहोत. आपण आज रक्षाबंधनानिमित्त आपण कार्यक्रमाला जमलात. माझी थोडक्यात माहिती देतो. माझी माहिती द्यायची गरज नाही, कारण माझं काम बोलतोय. गेल्या 25 ते 30 वर्षापासून माझे वडील स्वर्गीय तानाजीदादा भवर यांनी पूर्ण बाळेगावने अनुभव घेतलाय. माझ्या वडिलांचाही राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात बरेच कामं केलेले आहेत. कुठल्याही गोरगरिबाच्या अडीअडचणीला जाणारा असा एक माणूस अशी माझ्या वडिलांची ओळख आहे. आणि त्याच पावलावर पाऊल ठेवून मी त्यांचा मुलगा आनंद भवर आतापर्यंत समाजात वावरताना प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाला मदत करतो. माझ्या हातून जेवढं होईल तेवढं शक्य मी करतोय. मी काय एवढा मोठा माणूस नाही, पण माझ्या हातून जेवढं होतं तेवढं मी माझ्या गोरगरीब जनतेसाठी करतोय. कोरोना काळात आपल्या बाळेगावात रती महारथी करोडपती बाळात आहेत, पण एकालाही वाटणं पाव किलो साखर, पाव किलो तांदूळ कोणाला वाटावं, कोणाला कोणीही दानशूरपणा दाखवला, पण ह्या आनंद भवरनं 500 किलो तेल आज या बाळेगावात आपण वाटप केलं होतं. परत दुसऱ्यांदा 550 कुटुंबांना घरपोच असं अन्नधान्याचं पीठ उच्च प्रतीचं जे मी घरात खातो, बासमती तांदूळ, गहू असू द्या, तांदूळ असू द्या, साखर असू द्या, तेल असू द्या, सर्व गोष्टी आपण या सर्व गोरगरीब लोकांपर्यंत मी पोहोचवलेल्या आहेत. यापुढे मी कुठेही तुम्हाला अडचण आलं तर मी कायम तुमच्या पाठीशी राहील. मला काय जास्त बोलता येत नाही, पण मी माझ्या मिसेसने मला दम दिला की तुम्हाला बोलावंच लागेल. मला थोडं तुम्ही समजून घ्या, मी बोलतोय, पण मी बोलणारा माणूस नाही, काम करणारा माणूस आहे. बोलण्यापेक्षा कामाची कृती मला आवडते.